शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक, अणूच्या केंद्रकात कोणते कण असतात? उत्तर, प्रोटॉन व न्यूट्रॉन. प्रश्न क्रमांक दोन, लिटल मास्टर असे कोणत्या खेळाडूस म्हटले जाते? उत्तर, सुनील गावस्कर. प्रश्न क्रमांक तीन, यमुना नदीचा उगम कोठून होतो? उत्तर, यमुनोत्री, हिमालय. प्रश्न क्रमांक चार, पाचशे रुपयाच्या नोटेवर कशाचे चित्र आहे? उत्तर, लाल किल्ला. प्रश्न क्रमांक पाच, मिझोराम या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, ऐजवाल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.